Govind Laddu बनवण्यासाठी आपण साहित्य बघूयात. तर मी या वाटीने दोन वाटी हे जाड पोहे घेतलेले आहेत. आपण कांदे पोहेला घेतो तेच हे पोहे आहेत. तर हे या वाटीने दोन वाटी मी घेतलेले आहेत. बदाम आहे, सुकं खोबरं आहे, एक वाटी गूळ आहे, हे जायफळ आणि वेलची पूड आहे आणि घरचं बनवलेलं आहे तूप आहे. तर आपण पाहूयात. तर आधी पोहे आपण चांगले भाजून घेऊयात. तर आपण गॅस ऑन करूयात. कढई तापली का आपण चांगले पोहे ना चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत लाल होईपर्यंत. पोहे आपण घालून घेऊया आणि चांगले असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. पोहे छानपैकी असे खरपूस भाजून झालेले आहेत. आता आपण ग्राइंड करून घेऊया आणि मग बदामसुद्धा भाजून घेऊया. तुम्ही बदामाच्या ऐवजी शेंगदाणे घेऊ शकता, ऑप्शन आहे. शेंगदाणे छान लागतात. तर आपण ग्राइंड करून घेऊयात. ग्राइंड करून घेऊयात. ग्राइंड करून झालेला आहे. बदाम छान भाजून घ्यायचे आहेत. बघा, मस्त छानपैकी असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर असे क्रश हवे असेल किंवा पावडर हवी असेल तर तुमच्या चॉईसनुसार आहे. तूप घालायचे आपल्याला दोन चमचे घालून घ्यायचे आणि असं परतून छानपैकी खमंग वास येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान असं खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचं आपल्याला. हलकंसं रंगही बदलतो.
साधारण पाच ते सात मिनटं पोहे असे भाजून घ्यायचे आहेत. छान असं खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. पोहे साधारण पाच ते सहा मिनटं भाजून झालेले आहेत छानपैकी, असं छान खमंग असा वास येतोय. तर आपण पुढचे साहित्य टाकून घेऊयात. बाकीच्या साहित्यामध्ये जसं की आहे खोबरं, हे कसं ना एकदम स्लो ह्याच्या फ्लेमवरती ठेवायचं आहे आणि मग भाजून घ्यायचे आपल्याला. त्यामध्ये तुम्ही या ना खसखसी टाकू शकता, चारोळी टाकू शकता, खारीक पावडर टाकू शकता, तर तुमच्या चॉईसनुसार आहे. तर लगेचच आपण खोबरं कसं पटकन करपतं, त्यामुळे आपण आता ड्रायफ्रूट्सची पूड टाकूया. सुकं खोबरं लो फ्लेमवर आपल्याला ठेवायचं आहे. जास्त फास्ट ठेवलं तर करपण्याची शक्यता असते, त्यामुळे लो फ्लेमवर ठेवायचं आहे. आता आपल्याला बदामाची पूड घालायची आहे. शेंगदाणे हे घालू शकता तुम्हाला, तुम्ही तुमच्या चॉईसनुसार आहे. मी बदामाची पूड घातलेली आहे. असं छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. सगळ्यात शेवटी ना आपल्याला गूळ घालायची आहे. कोणी गुळाची पावडरही घालतात, तर तेही घालतात, तर प्रत्येकाच्या चॉईसनुसार घालायचे आहे. तर एक वाटी मी ही हा गूळ घालते. गूळ फक्त मिक्स होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. जास्त गुळाचं हे पाक करायचं नाही आहे आपल्याला. गूळ वितळेपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचं आहे.
असं छान असं पाक वगैरे आपल्याला तयार करायचं नाही आहे, आपल्याला मऊसूत लाडू हवं आहे, म्हणून गूळ आहे ना विगळ विगळेपर्यंतच आपल्याला परतायचं आहे. आपल्याला आता वेलची पूड आणि जायफळ पूड घालायची आहे. गूळ चांगलं वितळलेलं आहे. आता ताटात आपण ट्रान्सफर करून घेऊया. तर तुम्हाला करून दाखवते मी. हे बघा किती छान होतात बघा, मस्त असे रेडी आपले लाडू झालेले आहे. असे तुम्हाला असे सगळे लाडू मी आता बनवून घेते. तर फ्रेंड्स, आपले हे लाडू गोविंद लाडू हे आपले रेडी झालेले आहेत. छानपैकी लाडू हे देवाला दाखवून मस्त तुम्ही सगळेजण एन्जॉय करा. आणि हो, तुम्हाला ही आजची गोविंद लाडू आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Always keep smiling and bye bye.
इंग्रजी पण येतो घरी.